ब्रेडचे कोणतेही पदार्थ करायचे म्हटले की ब्रेड सर्वात जास्त तेल ओढून घेतं आणि पदार्थ तेलकट होतो. त्यातलाच एक प्रकार म्हणजे ब्रेड पकोडा किंवा ब्रेड पॅटीस. आज आपण असा ब्रेड पकोडा बनवणार आहोत की तो अजिबात तेलकट होणार नाही. त्यासाठी मी इथे 4 ते 5 आलू उकडून घेतले, कढीपत्ता, मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 मुठी कोथिंबीर, 10 ते 12 हिरव्या मिरच्या, 20 ते 25 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि चमचाभर जिरं घेऊन याची जाडसर पेस्ट तयार करून घेतली. स्टफिंग बनवण्यासाठी मी या ठिकाणी कढईमध्ये 1 मोठा चमचा तेल घेतला आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं, आता त्यामध्ये पाव चमचा मोहरी टाकून घेऊ. मोहरी छान तळतळली की त्यामध्ये पाव चमचा हिंग, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं छान परतून घेऊ. हे सर्व परतताना गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे. आता यामध्ये जाडसर करून घेतलेलं वाटण टाकून हे देखील छान परतून घेऊ. हे छान अर्धा मिनिट परतल्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा धनेपूड टाकून हे छान परतून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून यामध्ये उकडून घेतलेले बटाटे टाकणार आहे. मी या ठिकाणी 5 बटाटे उकडून घेतले आहेत. आता हे बटाटे मी हाताने असे मॅश करून टाकणार आहे. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही खिसूनही घेऊ शकता. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता याला चांगलं मिक्स करायचं आहे. मिक्स करताना आपल्याला बटाटा चांगला मॅश करून घ्यायचा आहे किंवा तुम्ही आधीच बटाटा मॅश करून घेतला असेल तर बटाटा चांगला एकजीव करून घ्या. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हे देखील बटाट्यासोबत छान मिक्स करून घेऊ. तर बटाटा आणि मसाले आपण छान चांगले मिक्स करून घेतले आणि मॅश करून घेतले आहेत. या ठिकाणी आपला आलू मसाला तयार आहे. आता बेसनाचं कोटिंग तयार करून घेऊ. आता एका भांड्यामध्ये मी 1.5 कप बेसन घेतला आहे. त्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून घेऊ. चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा जिरेपूड आणि ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे हिरवी मिरचीचं वाटण वाटलं होतं त्याच मधलं पाणी घेऊन आपण हे छान भिजवून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचं सैलसर असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पीठ आपण भिजून घेतलं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला पीठ भिजून घ्यायचं आहे.
आता इथे मी काही ब्रेड स्लाइस घेतल्या आहेत. आपल्या रेग्युलर साईजचाच ब्रेड घेतला आहे. आता यातल्या 2 स्लाइस मी घेते आहे. एका याच्यावर छान हे आलूचं बॅटर लावून घेऊ. तुम्हाला जसं आवडते, जेवढं आवडते तसं तुम्ही स्टफिंग पसरून घ्या. अगदी कडेपर्यंत एकसारख्या लेवलला मी स्टफिंग पसरून घेतलं आहे. आता ही दुसरी स्लाइस यावर आपल्याला ठेवायची आहे. याला थोडंसं सेट करून घ्यायचं, हलक्या हाताने दाबायचं आणि याला कापून घेऊ. मी याला असं त्रिकोणी कापून घेतलं आहे. दुसरीकडे मी पकोडे तळण्यासाठी तेल गरम करून घेतलं. आधी यामध्ये हिरवी मिरची तळून घेऊ, जी आपल्याला गाडीवर पकोड्यासोबत मिळते. त्यासाठी मी काही मिरच्यांना आतमध्ये उभे असे काप देऊन छान तळून घेतल्या. आता एक प्लेटमध्ये ह्या मिरच्या काढून घेऊ आणि त्यावर चिमूटभर मीठ असं पसरून घेऊ, जेणेकरून मिरची तिखट लागणार नाही. आता तेल आपलं चांगलं तापलेलं असावं. आता गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. तयार करून घेतलेले ब्रेडचे स्लाइसेस यामध्ये आपल्याला डीप करून घ्यायचे आहेत. हे मिश्रण व्यवस्थित कोट व्हायला पाहिजे. याला चांगलं कोट करून घेतलंय. आता तळायला घ्यायचंय. याला थोडंसं बेसन लावून घेऊ. या पद्धतीने दुसरा एक pakoda देखील यामध्ये टाकून घेऊ. pakoda टाकत असताना आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे, कारण हे पीठ खूप पातळ असतं, त्यामुळे तेल थंड होण्याची शक्यता असते. त्यामुळे गॅस मोठा ठेवायचा. pakoda टाकल्यानंतर वरून असं झाऱ्याने तेल उडवायचं, म्हणजेच वरची बाजू देखील छान शेकली जाते. वरून थोडंसं शेकलं गेलं की हे पलटून घ्यायचं आणि गॅस मध्यम करायचा आणि दोन्ही बाजूनी ब्रेड पकोडा छान तळून घेऊ. तर आपला pakoda तळून झालाय. हे बघा, एकसारख्या रंगावर तळला गेलाय. तर काढून घेऊया. तर pakoda तळताना तुम्हाला या ठिकाणी सोडा किंवा बेकिंग पावडर वापरायची गरज नाही, कारण आपण या ठिकाणी तांदळाचं पीठ वापरलंय, त्यामुळे आपले पकोडे छान कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात. तुम्हाला हवं असलं तर तुम्ही 1 चमचा गरम तेल या ठिकाणी वापरू शकता. तर मस्त गरमागरम ब्रेड पकोडा, ब्रेड पॅटीस, जे काय तुम्ही म्हणता, गरमागरम मस्त ब्रेड पकोडा तयार आहे. तुम्हाला आजची recipe कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.